अध्यक्ष डॉक्टर संदीप बुटाला, कोथरूड उत्तरचे अध्यक्ष सचिन पाषाणकर आणि त्यांची सगळी व्यासपीठावर उपस्थित असणारी टीम. प्रामुख्याने कोथरूडचं एक भाग्य आहे की राज्यामध्ये काम करणारे सुद्धा बरेच जण आपल्या मतदारसंघात राहतात. शहराच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेणारे अनेक जण पदाधिकारी, नेते आपल्या मतदारसंघात राहतात. एक मोठी लिस्ट आहे की ज्या सगळ्यांना खूप चांगल्या जबाबदाऱ्या मिळालेल्या असल्यामुळे व्यासपीठावर उपस्थित आणि समोर उपस्थित सर्व वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेतलेले कार्यकर्ता, नेते, बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीला प्रास्ताविक करताना डॉक्टर बुटालाजींनी आणि नंतर आपलं मनोगत मांडताना मुरलीधर अण्णाने जबाबदारी म्हणजे काय, पद म्हणजे काय याची माहिती आपल्या सगळ्यांसमोर मांडली आहे. त्याला थोडा करण्यासाठी, कारण तो विषय हा थोडा नीट आपल्या मनामध्ये पक्का झाला पाहिजे. तो म्हणजे जबाबदारी आणि पद ह्या दोनमध्ये फरक आहे. पद आहे कारण आपण पब्लिक ऑर्गनायझेशन आहोत, त्यामुळे पद आहे. तुम्ही कोण हो, तुम्हाला तुमच्याकडे काय पद आहे, तर आम्ही कोथरूड मंडलाचे सरचिटणीस आहोत. पण हे पब्लिकली सांगण्यासाठी आहे. पोस्ट, पद आपल्या मनामध्ये पाहिजे की मला दिलेली ती जबाबदारी आहे. कोथरूड विधानसभा मतदारसंघाचं सरचिटणीस, महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि काय उद्योग आघाडी, आणखी काय अनुसूचित जाती आघाडी, कार्यालय प्रमुख, ह्या सगळ्या माझ्या जबाबदाऱ्या आहेत. आणि त्यामुळे पब्लिक ऑर्गनायझेशन असल्यामुळे त्या व्हिजिटिंग कार्ड छापण्यासाठी आहेत. सगळ्यांनी व्हिजिटिंग कार्ड छापायचे. त्या लेटरहेड छापण्यासाठी आहे, सगळ्यांनी लेटरहेड छापायचे. जो कार्यकर्ता हा खर्च करू शकत नसेल त्यांनी संदीप बुटालांना सांगायचं, त्याची व्यवस्था होईल. ही पब्लिक ऑर्गनायझेशन असल्यामुळे पोस्ट ही आपल्या घरावर पाटी लावण्यासाठी आहे. येत्या आठ दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये जो कार्यकर्ता आपल्या घरावर, माझ्या घरापासून अवधूत सुरू, माझ्या घरात आहेच पाटी, पण आणखीन समजा मला एक एका तीन बूथचा वॉरियर प्रमुख म्हटलेला आहे, त्याला काय आपण सुपर वॉरियर म्हणतो ना, हां सुपर वॉरियर म्हटलेलं आहे, तर मग ते मी आता उद्या माझ्या घरावर लावतो. आणि त्यामुळे जबाबदारी किंवा पद हे लोकांपुढे प्रेझेंट करायला ज्याला संकोच आहे त्याने ती सोडून द्यावी. त्याला मोठा अभिमान वाटला पाहिजे, I am a super warrior. आणि आमच्या घरामध्ये माधवराव भंडारी या, आपल्या पुणे शहराचे प्रभारी माननीय माधवजी भंडारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अशी एका अर्थाने व्हिजिटिंग कार्ड, लेटर हेड आणि घरावर पाटी लावण्यासाठी जशी ही पोझिशन आहे तशी त्या पोझिशनमध्ये काही अपेक्षा आहे, त्या अपेक्षा सुद्धा आपण पूर्ण केल्या पाहिजेत असं मला वाटतं. म्हणजे मी महिला मोर्चाची अध्यक्ष असेन तर माझी ही जबाबदारी आहे की कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिला संपर्कात कशा येतील, त्या विचाराशी कशा जोडल्या जातील, त्या मोदींशी कशा जोडल्या जातील, त्या कार्यक्रमाला कशा येतील, आणि मग त्यासाठी सगळ्या प्रकारचे प्रयोग करा. मी आज इतक्या मोठ्या संख्येनेही असून कार्यकर्त्यांना असं म्हणेन की आपल्याकडे कार्यक्रम करण्याची इच्छा असेल, आपल्याकडे कार्यक्रम करण्याचा उत्साह असेल, आपल्याकडे कार्यक्रम करण्याची वेळ असेल तर पैसे ही आपल्या कामातली अडचण नाही. खूप लोक आहेत की ज्यांना आम्ही म्हणतो, आता ज्याचा उल्लेख मी बराबर आता करणार आहे कारण आपण सगळेजण नियुक्तीपत्र घेण्यासाठी उत्सुक आहात. पण आत्ताच मी फर्ग्युसन कॉलेजमधून आलो. फर्ग्युसन कॉलेजमधले देशातला सगळ्यात मोठा पुणे बुक फेस्ट म्हणजे पुणे पुस्तक प्रदर्शन सुरू आहे. आज त्यांनी तिसरा जागतिक रेकॉर्ड मोडला. आता केव्हा तरी एक महिन्यापूर्वी राजेश पांडे मला म्हणाला की दादा काय करायचं, मग म्हटलं काय करायचं म्हणजे काय करायचं, तो म्हणाला नाही त्याला एक्स वाय झेड खर्च येणार आहे. म्हटलं येईल. तो म्हणाला कसा येईल, कसा होईल बघू. आणि आज एक महिन्यानंतर राजेश पांडेचा सकाळी फोन आला की एकन एक खर्चाची व्यवस्था झालेली आहे. याचं कारण खूप लोक आपल्याला आर्थिक मदत करायला तयार आहेत, त्यांना खूप आनंद होतो आपल्याला पैसे द्यायला की तुम्ही चांगलं काम करता, आम्ही पैसे देऊ. आणि त्यामुळे पदाच्या बरोबरीने मला दिलेल्या जबाबदारीमधला जो भाव आहे, जो हेतू आहे, तो लक्षात घेऊन आपण सगळ्यांनी कामं करावं अशी माझी इच्छा आहे. मी अतिशय ज्याला म्हणतात बिंदू स्वरूपामध्ये दोन तीन मुद्दे जे मांडेन त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बूथ आपल्याला सशक्त केला पाहिजे. इथे बसणारा प्रत्येक जण राष्ट्रीय अध्यक्ष जरी असला तरी तो बूथवरचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी हट्टाने मला सुपर वॉरियरची जबाबदारी घेतली की मलाही तुम्ही तीन बूथ देऊन टाका. हा, मला बूथ प्रमुख चांगले दिले आहेत, आता मी सांगत नाही तर तुम्हाला हेवा वाटेल की मला बूथ प्रमुख चांगले दिले की जेव्हा मला काम कमी करायला लागेल किंवा ते ठरवतील त्याप्रमाणे मला जाता येईल, परंतु आपणही आपले बूथ प्रमुख चांगले शोधा. आणि त्यामुळे जबाबदारी कुठली असली तरी सुद्धा बूथ महत्वाचा. बूथवर काम वाढवल्याशिवाय, बूथवरचे लाभार्थी शोधल्याशिवाय, बूथवरच्या लाभार्थ्यांना आपण मोदींशी जोडल्याशिवाय, पार्टीशी जोडल्याशिवाय, कमळाशी जोडल्याशिवाय मतदान होणार नाही. परवा एक खूप चांगला इंटरव्ह्यू पाहिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्याने इंटरव्ह्यूला प्रश्न विचारणारी जी महिला होती तिने असं विचारलं की बा तिसऱ्यांदा मोदी विजय होतील असं तुम्हाला का वाटतं? तर त्यांनी असं उत्तर दिलं, तिसऱ्यांदा नाही ते चौथ्यांदा पाचव्यांदा पण विजयी होतील. याचं कारण त्यांनी सर्व जाती धर्म पंथ भाषेच्या वर एक लाभार्थी नावाची एक कॅटेगरी निर्माण केली. आणि तो लाभार्थी म्हणतो की नेता कुछ भी बोलो हम तो मोदी को वोट दान करें. ते तीन राज्यामध्ये आपण पाहिलं, छत्तीसगडमध्ये सरकार येईल असा अशी ज्याला भणक म्हणतात, भणक सुद्धा कोणाला लागली नाही. मध्य प्रदेशमध्ये एवढ्या जागा येतील ज्याची भणक सुद्धा कोणाला लागली नाही. पण जो लाभार्थी आहे, ज्याला लाभ मिळाला, तो म्हणून आज मी अण्णा दोघे आम्ही त्या संध्याकाळी मोदीजींचं जे लाईव्ह भाषण होतं ते ऐकायला बसलो होतो. त्यावेळेला वेगवेगळ्या ठिकाणच्या लाभार्थींशी त्यांची इंटरॅक्शन झाली. अशा महिला विशेषतः अशा उत्साहाने म्हणत होत्या की आपके कारण ये हुआ, आपके कारण ये हुआ. आणि त्यामुळे आपण सगळेजण बूथवर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. असं एक आगामी काळामध्ये दोन तीन गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत, प्रामुख्याने बावीस जानेवारी आपल्या सगळ्यांचं एक मोठं स्वप्न होतं की अयोध्येची रामजन्मभूमी मुक्त झाली पाहिजे, अयोध्येमध्ये रामाचं भव्य मंदिर झालं पाहिजे. माझ्यासारखा कार्यकर्ता जो चाळीस पंचेचाळीस वर्ष काम करतो तो तर याच भूमिकेमध्ये आहे की बावीस जानेवारीला एकदा रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली की आपल्या आयुष्याचं खरं म्हणजे मिशन संपलं. कारण शेवटी मथुरा आहे आणि काशी आहे असं सगळं ते चालतच राहायचं आहे. पण जे एक मेन टार्गेट होतं ते आपलं राम मंदिर होतं. त्या दिवशीचा कार्यक्रम आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचला असेल की आपल्याला एक ते पंधरा जानेवारीमध्ये संघाच्या नेतृत्वाखाली, कारण त्यांनी रचना आखलेली आहे, ओव्हरलॅपिंग होता कामा नये, प्रत्येक घरामध्ये अयोध्येमधून आलेले अक्षता द्यायचे. अक्षता कसली? बावीस जानेवारीला अयोध्येला कार्यक्रम आहे, तुम्हाला मी निमंत्रण द्यायला आलो आहे, निमंत्रण पत्रिका पण आली आहे, अक्षता पण आली आहे. आणि त्या दिवशी ज्या वेळेला अयोध्येत कार्यक्रम असेल त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या मंदिरात कार्यक्रम करायचे, ज्याची तयारी आपण नीट केली पाहिजे. विकसित भारत रथयात्रा ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जवळजवळ एक रथ दिला आहे, त्याचे स्पॉट ठरत आहेत, त्या सगळ्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे, लोकांना लाभ मिळत राहिलं पाहिजे. आज दोन ठिकाणी कार्यक्रम झाले आणि दोन्ही ठिकाणी मी अण्णा दोन्ही ठिकाणी गेलो होतो, माझ्याबरोबर दीपक पोटे होता, डॉक्टर बुटालाही होते. एक जानेवारीला आपल्या शहराचं एक खूप सुंदर, आपल्या सगळ्यांना आनंद वाटेल असं शहराचं कार्यालय, हे अनेकांना कळलं असेल कुठे होते ते. अण्णा तो मतदारसंघ, अण्णा आपलं हे नवीन कार्यालय जे होणार ते मतदारसंघातच येईल ना आपल्या आपल्या मतदारसंघात. तुम्ही कायमचं होणार पण तेही कोथरूड मतदारसंघात होणार आहे, ते शेजारीच आहे आणि तात्पुरते. तर त्याचं खूप सुंदर इंटेरियल करून एक जानेवारीला दिवसभर कार्यक्रम कुठलाही नाही, देवेंद्रजींसहित आणि बावनकुळेंसहित सगळे दिवसभर येणार, मग कार्यालय पाहणार, प्रसाद घेणार. एक वीस बावीस हजार लोक पूर्ण शहरातून येण्याचं टार्गेट आपण ठेवतो. सात जानेवारीला बाणेर बालेवाडीला जाणता राजा जो झाला प्रयोग बाबासाहेब पुरंदरेंचा, त्याचा एक नवीन प्रयोग श्रीमान योगी म्हणून आलेला आहे. जवळजवळ पब्लिकली आपण पहिल्यांदा तो कार्यक्रम करणार आहोत, तर तो जवळजवळ चार पाच हजार संख्येमध्ये करायचा आहे. असे आगामी काळातले खूप कार्यक्रम आपण म्हटले. आता जो सोळा ते चोवीस फर्ग्युसन कॉलेजच्या ग्राउंडवर बुकफेस्ट आहे, त्यालाही आपण मोठ्या संख्येने लोकांना नेलं पाहिजे. कोथरूडमध्ये आपण एक स्कीम पण घोषित केली की कार्यालयातून एक शंभर रुपयाचं कुपन कोथरूडच्या नागरिकाला मिळेल की जेणेकरून तो बुकफेस्टमध्ये जाऊन त्याने खरेदी केली की त्याला शंभर रुपये डिस्काउंट मिळेल. प्लस बाणेर आणि कोथरूड दोन्ही कार्यालयापासून दिवसभर एक गाडी फिरणार, वृद्ध महिला, लहान मुलं त्यांना जायचं असेल तर नेणं आणण्यासाठी, आणि त्यामुळे तिथेही एक मोठ्या संख्येने आज दिवसभरात दहा हजार लोकांनी बुक फेस्टला भेट दिली. मी पुन्हा एकदा ज्यांना ज्यांना जबाबदाऱ्या मिळाल्या त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्यांना जबाबदाऱ्या मिळाल्या नाहीत त्या काही ना काही कारणाने पेंडिंग ठेवलेल्या आहेत, त्यावर काही चर्चा सुरू आहे, त्या जबाबदाऱ्या आगामी काळामध्ये आपण सगळ्यांना देऊ. सगळे म्हणून उत्तम काम करू. आता मी अध्यक्षांना विनंती करेन की मला पुढे जायचं आहे, लोकही याच्यापेक्षा जास्त वेळ थांबणं बरोबर नाही, तर ताबडतोब यादी घोषित करायला सुरुवात करा आणि पत्र द्यायला सुरुवात करा.